सोशल मीडियावर कधी काय व्हायरल होईल सांगता येत नाही. कधी कुणी गाडीचे हेलिकॉप्टर बनवतो तर कधी जुगाड करून विटांपासून कूलर बनवतो. आता असाच एक नव्या जुगाडचा व्हिडिओ व्हायरल होत आहे, जो पाहून तुम्हीही आश्चर्यचकित व्हाल. या ट्रकचा तुटलेला हेडलाईट दुरुस्त करण्यासाठी एका व्यक्तीने असे काही केले की ज्याचा कोणी विचारही करू शकत नाही. व्हायरल होत असलेल्या या व्हिडिओमध्ये ट्रकच्या हेडलाईटची काच तुटल्याचे पाहायला मिळत आहे. ट्रकच्या हेडलाईटची काच आयताकृती असते हे तुम्ही कधी ना कधी पाहिलेच असेल, जी ठीक करण्यासाठी त्या व्यक्तीने मिठाईचा प्लास्टिकचा बॉक्स वापरला आहे. हा प्लास्टिकचा पारदर्शक बॉक्स त्या व्यक्तीने तुटलेल्या काचेच्या जागी बसवला. तुम्ही पाहू शकता की हेडलाईटच्या जागी हा बॉक्स अगदी व्यवस्थित बसला आहे. दुरून पाहिल्यावर तुम्हाला ती काच आहे की प्लास्टिकचा बॉक्स आहे हे ओळखणे अवघड होईल. हा अप्रतिम जुगाड हार्मन बॅथ या इंस्टाग्राम अकाउंटवरून शेअर करण्यात आला आहे.